शहरात प्रभाग क्रमांक 1 या ठिकाणी कचऱ्याचे मोठे ढीग लागले आहे. त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. अनेक प्रभागांमध्ये घंटागाडी येत नसल्याने तो कचरा तिथेच पडून राहतो. त्यामुळे स्थानिक नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. या विरोधात PraharJanShakti पक्षाच्या नेतृत्वात संतप्त नागरिकांनी मनपा झोन कार्यालय येथे गोळा केलेला कचरा आणून टाकला. तसेच मनपा प्रशासनाविरोधात तीव्र नारेबाजी करण्यात आली. त्यामुळे 3 दिवसात प्रभाग क्रमांक 1 मधील कचऱ्याची समस्या तात्काळ निकाली काढण्यात यावी अशी मागणी केली आहे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये स्वच्छतेच्या संदर्भात पूर्ण नाल्या तुडुंब भरलेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी नाल्यांच्या वरून पाणी वाहत आहे. शेगाव रहाटगाव मुख्य रस्त्यावरील नालीचे पाणी अक्षरशः रस्त्यावर वाहत आहे. मागील अनेक दिवसांपासून विविध कॉलनीमध्ये नाल्या स्वच्छ झालेल्या नाहीत. तसेच गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून घरातील निघणारा कूड कचरा गोळा करण्याकरिता येणारी घंटागाडी गेल्या कित्येक दिवसांपासून येणे बंद आहे. वारंवार तक्रारी करून सामान्य माणसांनी वारंवार प्रत्यक्ष तक्रारी करून महानगरपालिकेच्या ॲपवर ऑनलाईन तक्रारी केल्या, मात्र कचरा तसाच्या तसाच असल्यामुळे प्रचंड समस्या निर्माण झालेल्या आहेत. मनपाचा स्वच्छता विभाग हा नागरिकांसाठी दुर्लक्षित झाला आहे असा आरोपही संतप्त नागरिकांनी यावेळी केला. आगामी 3 दिवसात प्रभाग क्रमांक 1 मधला कचरा उचलण्यात यावा, अन्यथा मनपा कार्यालयावर कचरा आणून टाकू. तसेच त्यानंतरही उपाययोजना केल्या नाहीत तर मनपा अधिकारी कर्मचाऱ्यांच्या घरात कचरा आणून टाकण्यात येईल असा इशाराही यावेळी नागरिकांनी दिला आहे. यावेळी चंदू खेडकरसह प्रभाग क्रमांक 1 मधील नागरिक उपस्थित होते.
आज आम्ही अमरावती महानगरपालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयात आलेलो आहे. गेल्या 3 ते 4 महिन्यापासून प्रभाग क्रमांक 1 मध्ये कचऱ्याची घंटागाडी येत नाही, कचऱ्याचं संकलन केंद्र बंद आहे आणि कचरा उचलला जात नाही. आम्ही एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून परिसरातील लोक आम्हाला वारंवार फोन करून विचारतात की कचऱ्याची गाडी येत नाही, कचऱ्याचं काय करायचं? हे वारंवार प्रशासनाला आम्ही सांगतोय आणि प्रशासनाला कुठलीही जाग येत नाही. प्रशासन अत्यंत सुस्त झालेलं आहे. महानगरपालिकेचा स्वच्छता विभाग एवढा दुर्लक्षित झालेला आहे की महानगरपालिकेचा स्वच्छता विभाग सामान्य माणसाच्या जीवनाशी निगडीत असलेला कचरा, स्वच्छता, नाल्या स्वच्छ, शेगाव रहाटगाव रोडवर अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. 13-14 मंगल कार्यालय आहेत, लाखो लोक दिवसाला जाणं येणं करतात. त्या रोडवर नालीचं पूर्ण पाणी रोडवरून वाहून राहिलेलं आहे गेल्या 3 दिवसापासून. प्रशासनाचे लोकसुद्धा जाता येतात, लाज वाटत नाही त्यांना की आपण ह्या व्यवस्थेला कुठेतरी दुरुस्त केलं पाहिजे. नालीचं सांडपाणी रस्त्यावर येणारं जे पाणी आहे हे थांबलं पाहिजे, ते बंद झालं पाहिजे. याचा निषेध म्हणून आज आम्ही इथं महानगरपालिकेच्या कार्यालयात हा कचरा आणून टाकला की यांना लाज वाटायला पाहिजे की सामान्य माणसांना काय त्रास होत असेल म्हणून. त्यांच्या घरात 8-8, 10-10 दिवसापासून, 15-15 दिवसापासून, एका एका महिन्यापासून कुजलेला कचरा आम्ही या महानगरपालिकेत आणून टाकला. आज हा महानगरपालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयात आणून टाकला. जर पुढील 3 दिवसात महानगरपालिकेनं यावर निर्णय घेतला नाही तर आम्ही हा कचरा याच्यानंतरची पुढची स्टेप महानगरपालिकेच्या प्रमुख कार्यालयात स्वच्छता विभागात नेऊन टाकणार आहे. त्यानंतर सुद्धा जर सुधारणा झाली नाही तर हा कचरा जो आहे, जो जमा झालेला डांबलेला कचरा आहे, हा कचरा आम्ही महानगरपालिकेच्या संबंधित सर्व जबाबदार अधिकाऱ्यांच्या घरात नेऊन टाकणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि महानगरपालिकेनं पुढील 3 दिवसात पूर्ण व्यवस्था जर कचऱ्याची व्यवस्थाची केली नाही तर महानगरपालिकेला गंभीर स्वरूपाचे याचे परिणाम भोगावे लागतील. कारण महानगरपालिकेचा स्वच्छता विभाग हा सामान्य माणसाच्या जीवनाशी खेळत आहे. हा पूर्ण कचरा लोकांच्या घरात आहे, नाल्यात तुंबलेले आहेत. याची वारंवार माहिती महानगरपालिकेच्या प्रशासनाला दिली. महानगरपालिकेचं सुस्त प्रशासन, अत्यंत झोपलेलं प्रशासन हे केव्हा जागे होईल याची आम्ही वाट पाहतो. आणि जर हे जागे जर झालं नाही तर आम्ही याला लाथा मारून उठवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.